नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशन यांच्या वतीनं भारतीय जनता पक्षाचे आमदार दिव्यानी फरांदे यांना निवेदन देण्यात आलं आहे फुलं उत्पादन मंत्री भरत गोंगावले यांनी नुकतंच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये कृत्रिम फुलांवर बंदी आणण्याच्या प्रस्तावाविरोधात आज नाशिकमध्येच्या भाजपच्या आमदार फरांदे यांची भेट घेत निवेदन दिलं आहे आगाऊ सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय मंडप आर्टिफिशियल डेकोरेटर्स यांना अडचणीचा ठरत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे या निवेदनात म्हटलंय दरम्यान नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशनच्या शिष्टमंडळानं आमदार देवानी फरांदे यांच्याशी चर्चा करत आर्टिफिशियल फ्लॉवर फुलांच्या वापरावर प्रस्तावित बंदीबाबत सविस्तर चर्चा केली आमदार फरांदे यांनी तत्काळ राज्याचे फुलं उत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्याशी फोनवरून संपर्क साधत या विषयी साधक बाधक चर्चा झाली दरम्यान नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशन पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आमदार देवयानी फरांदे यांना निवेदन देण्यात आलं असून याविषयी आमदार देवयानी फरांदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आज नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर इव्हेंट्स या सगळ्यांच्या माध्यमातून एक मला निवेदन देण्यात आलं आहे की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने कृत्रिम फुलांवरती जी बंदी घातलेली आहे त्या संदर्भामध्ये परंतु त्या विषयाच्या बाबतीमध्ये सरसकट जी बंदी घातलेली आहे तर मी माननीय ह्या विभागाचे ह्या खात्याचे माननीय मंत्रीमहोदय आदरणीय भरत नामदार भरत गोगावले साहेब यांच्याशी फोनवरून चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की जी फुलं महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत म्हणजे उदाहरण झालं झेंडू जरबेरा निशिगंधा शेवंती मोगरा आणि गुलाब ही फुलं मुबलक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकरी पिकवतात आणि त्याच्यावरती बंदी आणावी परंतु बाकीची काही जी फुलं जी आहेत ती इम्पोर्टेड फुलं असतात म्हणजे ओरिजिनल जरी फुलं असतील फॉर एक्झाम्पल ऑर्किड आहे तर हे थायलंडमधून मागवलं जात आहेत किंवा अशी अनेक फुलं आहेत व्हरायटीज की ज्या बाहेरच्या देशांमधून मागवले जात आहेत तर अशा फुलं जी आहेत ती त्यांना आर्टिफिशियल जरी बनवली तरी त्यांना परवानगी द्यावी कारण याच्यामधल्या दोन बाजू आहे की शेतकऱ्यांना ही फुलं फुलवण्याचं जे भाग्य आहे हे त्यांना मिळायलाच पाहिजे लाभायला पाहिजे आणि मंडप डेकोरेटर सगळ्यांचं सा पण हे मत आहे मी त्यांना आता समजावून सगळ्यांना सा सांगितलं त्यांनीच मला त्याच्यातला पर्याय सुचवला आणि त्यांनी सांगितलं की ह्या विषयामध्ये ही पाच सहा प्रकारची जी फुलं जी आहेत जे महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत त्याच्या ती कृत्रिम बनवू ब बनवण्यासाठी बंदी घालावी ते त्यांना मान्य आहे आणि त्यामुळे पाच सहा व्हरायटीची फुलं जी महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत ती कृत्रिम बनू नये ह्याच्यासाठीची बंदी शासनाने राहू द्यावी परंतु त्याच्या व्यतिरिक्त जी फुलं बाहेर परदेशातून मागवायला लागत आहेत आणि ती फुलं साधा सामान्य माणूस असेल तर त्याला ती परवडत देखील नाही जैन जे अनेक लोक जे आहेत त्यांना देखील अशा पद्धतीची फुलं ते डेकोरेशनला वापरत नाही ते प्लास्टिकच्या फुलांना काही लोक जे आहेत त्याला वाव देतात आणि त्यामुळे ह्या सगळ्याच गोष्टींचा विचार करून एकूणच ह्या व्यवसायातल्याही लोकांवरती पोटावरती पाय पडणार नाही ह्याची शासनाने काळजी घ्यावी आणि जी, जी फुलं आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत त्यांना परवानगी त्यांच्यावरती कृत्रिम फुलं आणि त्या कृत्रिम फु फुलं बनू नये जी आपल्या मातीत आहेत त्याची बंदी कायम ठेवावी मात्र जी फुलं आपण परदेशातून मागवतो जी फुलं आपण परदेशातून मागवतो आहे अशा सगळ्या फुलांवरती त्यांना कृत्रिम बनवायचे असतील ज्यांना तर ते त्याच्यासाठी देखील त्यांना परवानगी द्यावी आणि भरत भाऊ गोगावले आपले नामदार जे मी त्यांच्याशी अजून एक बोलले जी काही आर्टिफिशियल फुलं बनत आहेत ती मोठ्या प्रमाणामध्ये आज चायनामधून एक्सपोर्ट होत आहेत तर महाराष्ट्र शासनात त्याच्यावरती देखील लक्ष टाकावं आणि स्टार्टअपच्या माध्यमातून हे मंडप मा डेकोरेटरचे जे मुलं आज मोठ्या संख्येने नाशिकमध्येच एक तीन चारशे लोक आज माझ्याकडे आलेले आहेत तर ह्यांनाच काही व्यवसाय मिळेल ह्या दृष्टिकोनातून देखील स्टार्टअपच्या माध्यमातून त्यांना देखील कृत्रिम फुलं बनवायची असतील तर त्याची देखील मदत मदत ही जी आपण परदेशातून बोलवतोय बोलवतो आहे त्याची करावी यावेळी नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष केशव डेंगोरे याविषयी त्यांनी अधिक माहिती दिली शासनाने जे आता पावसाळी पा। अधिवेशनात पा। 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 पा आर्टिफिशियल फुलावरची बंदी घातली होती त्याच्या संदर्भात आज आम्ही आमदार नाशिक नाशिक जिल्हा मंडप डेकोरे असोसिएशन यांनी आज मान्य आमदार देवानीताई फारंदे यांच्याशी भेट करून त्यांना निवेदन दिलं ह्या निवेदनात आमची अशी मागणी होती की कृत्रिम फुलावर जी तुम्ही बंदी घालताय ती तुम्ही ठराविक फुलांवर बंदी घाला जे महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या मातीत पिकतात जसं झेंडू आहे जर जर्बरा आहे लिली आहे त्याच्यानंतर मोगरा आहे अशा गुलाब आहे शेवंती आहे अशा फुलांवर तुम्ही बंदी घालावी ते तुम्ही ते प्लास्टिक फुलांमध्ये तु बनू नये किंवा लावू नये पण बाकी जे आपण बाहेरच्या देशातून जसं तुम्ही ऑर्किड अँथेरियम कार्नेशन आहे लि लिलियम आहे अशा फुलांवर तुम्ही बंदी घालू नये प्लास्टिक फुलांवर बस ही एवढीच मागणी आम्ही घेऊन आलो होतो त्यांनी आमदार गो देवानी फारंदे मॅडमनी गोगोले फुल उत्पादन मंत्री गोगोले साहेबांशी प्रत्यक्ष आमच्यासमोर फोनवर चर्चा करून त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की एक दोन दिवसात आपण त्याच्यावर निर्णय घेऊ आणि सकारात्मक निर्णय घेऊ या विषयावर सविस्तर चर्चा करण्यासाठी लवकरच नाशिक मंडप डेकोरेटर्स असोसिएशनचे पदाधिकारी गोगावले यांची भेट घेणार आहेत याप्रसंगी नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष केशव डिंगोरे उपाध्यक्ष दाऊद कादरी सेक्रेटरी सुनील महाले अनिल अमृतकर खजिनदार मंगेश ढके प्रमोद सानप संपर्क प्रमुख गणेश मटाले सल्लागार विनोद दर्यानी विशाल बनकर फ्लॉवर डेकोरेटर्सचे अध्यक्ष सुभाष नायकवाडे उपाध्यक्ष यतीन मंडलिक लायटिंग डेकोरेटर्स अध्यक्ष पंकज वाणी उपाध्यक्ष मनोज शिंदे घोडाबग्गीचे अध्यक्ष संजय दिंडे दे। उपाध्यक्ष अब्बास भाई ई डी वॉलचे अध्यक्ष शिवाजी देवरे उपाध्यक्ष विजू भोईर यांच्यासह नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्सचे पदाधिकारी आणि मंडप व्यावसायिक मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे नाशिक